नमस्कार, मी राजेंद्र तिडके. झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. नाशिकजवळ धावत्या रेल्वेला आग लागल्याने प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण. घाबरलेले प्रवासी बाहेर पडत असताना उडाला गोंधळ. लोकसभा निवडणुकीनंतर अमोल कीर्तीकर भाजपमध्ये जातील, प्रकाश आंबेडकर यांच्या दाव्याने राजकीय वर्तुळात चर्चा. धनंजय मुंडेही जातीवाद करतात, मनोज जरांगे यांचा गंभीर आरोप. 4 जूनपासून उपोषण, विधानसभा निवडणुकीत उतरण्याचा इशारा. योगी आदित्यनाथ यांचा काँग्रेसवर हल्लाबोल. पाकिस्तानचे समर्थन करणाऱ्यांनी पाकिस्तानात जावे, धुळ्यातील सभेत विरोधकांना सुनावले. मुंबईत महाविकास आघाडीची पत्रकार परिषद. पंतप्रधान मोदींवर मल्लिकार्जुन खरगे, उद्धव ठाकरेंचा हल्ला. मोदी ब्रह्मदेव नसल्याची टीका. उद्धव ठाकरेंचा आता भगव्याशी काही संबंध राहिलेला नाही. शरद पवार यांचीही राजकीय वेळ संपली, भाजप आमदार गोपीचंद पडळकरांचा हल्लाबोल. मोदी 75 वर्षाचे असूनही भाजप त्यांना स्वार्थासाठी राबवतंय. पंतप्रधान कमी व इव्हेंट नायक जास्त, ठाकरे गटाची टीका. घाटकोपरच्या रोड शोसाठी मुंबई महापालिकेचा खर्च, आचारसंहितेचा हा भंग, मोदींवर गुन्हा दाखल करा, संजय राऊत. आणि केजरीवाल यांच्या पीएला दिल्ली पोलिसांनी घेतले ताब्यात, स्वाती मालीवाल यांच्या वैद्यकीय अहवालानंतर कारवाई. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड येथील ज्ञानराधा मल्टीस्टेट दिनांक 21 मे 2024 पासून ठेवीदारांच्या ठेवी परत देणार असल्याचे आश्वासन त्यांना भेटायला गेलेल्या शिष्टमंडळाला दिले होते. तर दुसरीकडे आज शनिवार दिनांक 18 मे 2024 रोजी ज्ञानराधा मल्टीस्टेटवर माजलगाव शहरात 2 गुन्हे नोंद करण्यात आले आहेत. यामध्ये एका गुन्ह्यात 3,80,000 रुपयांची फसवणूक तर दुसऱ्या गुन्ह्यात 1,10,000 रुपयांची फसवणूक झाल्याप्रकरणी ज्ञानराधाचे संचालक सुरेश कुटे यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात आला आहे. हा गुन्हा नोंद झाल्यामुळे सुरेश कुटे यांच्या अडचणीत आता भर पडली आहे. गेल्या 7 महिन्यांपासून ज्ञानराधामध्ये ठेवीदारांच्या जवळपास 2400 कोटींच्या ठेवी अडकल्या असून हे ठेवीदार त्यांच्या ठेवी परत मिळतील अशी आशा करत आहेत. दिनांक 21 मे रोजी तुमच्या ठेवी परत द्यायला सुरुवात होईल असे आश्वासन शुक्रवारी सुरेश कुटे व ठेवीदारांमध्ये झालेल्या बैठकीत सुरेश कुटे यांनी दिले होते. दिनांक 21 मे रोजी पैसे मिळतील अशी आशा ठेवीदारांना असली तरी दुसरीकडे मात्र सुरेश कुटे यांच्यावर आता गुन्हे नोंद होण्यास सुरुवात झाली आहे. आज दिनांक 18 मे 2024 रोजी सकाळी माजलगाव शहर पोलीस ठाण्यात सुरेश कुटे यांनी फसवणूक केल्याप्रकरणी 2 ठेवीदारांनी वेगवेगळे गुन्हे नोंद केले आहेत. यामध्ये 3,80,000 रुपये हा पहिला गुन्हा तर दुसऱ्या गुन्ह्यात 1,10,000 रुपयांची फसवणूक झाल्याप्रकरणी माजलगाव पोलिसात नोंद झाला आहे.
ग्रामीण भागातील पिण्याच्या पाण्याचे शुद्धीकरण करण्याची जबाबदारी ही ग्रामपंचायतची असून पिण्याच्या पाण्याचे दररोज शुद्धीकरण करणे आवश्यक आहे. ग्रामपंचायत हद्दीत असणारे पिण्याच्या पाण्याचे स्रोत, परिसर त्यांची नियमित साफसफाई करणे आवश्यक आहे. सध्या अवकाळी पाऊस व पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर पाणी दूषित होण्याची शक्यता आहे. पाणी गुणवत्ता व नियंत्रणाच्या कामात कोणताही हलगर्जीपणा न करता ग्रामस्थांना शुद्ध व सुरक्षित पाण्याचा पुरवठा करण्याचे पावसाळ्यात उत्तम दर्जाचे TCL प्रत्येक ग्रामपंचायतीत पुरेशा प्रमाणात उपलब्ध राहील याची दक्षता घेणे गरजेचे आहे आणि जलजन्य आजारांवर नियंत्रण ठेवण्यासाठी उपाययोजना करण्याचे जिल्हा प्रशासनाने दिलेले निर्देश गाव पुढारी फाट्यावर मारताना दिसून येत आहेत. अशुद्ध पाणी पुरवठा होऊन गावामध्ये जलजन्य आजारांची साथ पसरल्यास सरपंच आणि ग्रामसेवकांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर, शेख युनुस, सुदाम तांदळे, शिवशर्मा शेलार यांनी उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत विभाग जिल्हा परिषद बीड डॉक्टर ज्ञानोबा मोकाटे यांना एका लेखी निवेदनाद्वारे केले आहे. जिल्ह्यात लोकसभेची निवडणूक शांततेत पार पडली असली तरीही त्यानंतर मात्र सोशल मीडियाच्या पोस्टवरून तणाव निर्माण होत आहे. यातूनच दोन ठिकाणी वाद देखील निर्माण झाले आहेत. त्यामुळे सायबर पोलिसांनी सोशल मीडियावर त्यांची करडी नजर ठेवली असून आक्षेपार्ह तेढ निर्माण करणाऱ्या पोस्ट शेअर करणाऱ्या जिल्ह्यातील 60 जणांना नोटिसा बजावल्या आहेत. यानंतर सरळ गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली. बीड लोकसभा निवडणुकीत कधी नव्हे ती जातीच्या मुद्द्याला प्राधान्य देत निवडणूक लढवली गेली. त्यामुळे दोन समाजात कटुता निर्माण झाली. याचे परिणाम मतदान संपल्यानंतर बीड जिल्ह्यात दिसून येत आहेत. काही उतावळे कार्यकर्ते सोशल मीडियावर दोन समाजात तेढ निर्माण करण्यासाठी कारणीभूत ठरणाऱ्या आक्षेपार्ह पोस्ट सोशल मीडियावर शेअर करत आहेत. त्यामुळे अशांतता निर्माण होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत आहे. याचे उत्तम उदाहरण म्हणजे केज तालुक्यातील नांदूरघाट येथील घटना होय. यानंतर बीड पोलीस ॲक्टिव्ह मोडवर आले आहेत. पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनीही अशा समाजकंटकांना समज दिली असून आक्षेपार्ह पोस्ट टाळण्याचे त्यांनी आवाहन केले आहे. तर बीड सायबर ब्रँच सोशल मीडियावर करडी नजर ठेवून असून आतापर्यंत सायबर पोलिसांनी आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या जिल्ह्यातील 60 जणांना सोशल मीडियावर मॉनिटरिंगद्वारे नोटीस बजावली आहे. यानंतर सरळ गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याचे सांगितले आहे. दोन समाजात तेढ निर्माण होईल अथवा सामाजिक क्षेत्रातील सन्माननीय व्यक्तिमत्वाला बाधा पोहोचेल अशी कोणतीही पोस्ट न करण्याचे आवाहन पोलीस अधीक्षक बीड नंदकुमार ठाकूर यांच्याकडून करण्यात आले आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडीसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.